सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. यापूर्वी मी एक आईच्या वेदना, ज्या वेळेस आपण जन्माला येतो त्यावेळेस आईला काय वेदना होतात त्याबद्दल मी एक गीत सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केलेले आहे, ते आपण आवर्जून पहा. आज मी आपणास वडील म्हणजे बाप याच्याविषयी आपणासमोर एक गीत गात आहे. तत्पूर्वी आई आणि वडील मुलाला जन्म देणारे दोघं हे सारखेच असतात, पण आई आणि वडील याच्यामधले जो फरक आहे, आई मुलाने कितीही गुन्हे केलेत, चुका केल्यात तरी ती त्याच्या गुन्हा आपल्या उदरात घेते, पोटात घेते आणि त्याला माफ करते. हा आईमध्ये सर्वात मोठा गुण आहे. पण वडील मुलाच्या भविष्यासाठी, तो स्वतःचं कॅरियर करण्यासाठी त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करीत असतो, कठोर शब्द वापरत असतो, वेळ प्रसंगी त्याला हातही उगारत असतो. अशा या बापाला मुलगा थोडासा बापाविषयी कठोर जरूर होतो, परंतु बापाचे एकच असतं की आपल्या मुलाने एक काहीतरी जीवन घडविण्यासाठी बाप आपला त्याच्यासाठी नेहमीच रात्रंदिवस कष्ट करीत असतो. आणि आज मी आपणासमोर त्याच बापाचे एक गीत आपणासमोर सादर करीत आहे. बाप माझा ईश्वर पेक्षा मोठा, त्यानेच केला मला लहानाचा मोठा. बाप माझा ईश्वर पेक्षा मोठा, त्यानेच मला केला ये लहानाचा मोठा. लहानपणी चालता येईना मला, लहानपणी चालता येईना मला, त्यानेच बोट धरून चालविला मला, त्यानेच बोट धरून चालविला मला. बाप माझा ईश्वर पेक्षा मोठा, त्यानेच मला केला ये लहानाचा मोठा. बाप माझा ईश्वर पेक्षा मोठा, त्यानेच मला केला ये लहानाचा मोठा.
लहानपणी त्यानेच माझे लाड पुरविला, लहानपणी त्यानेच माझे लाड पुरविला, त्यानेच काबड कष्ट करून शाळेत घातला, त्यानेच काबड कष्ट करून शाळेत घातला. बाप माझा, बाप माझा ईश्वरपेक्षा मोठा, त्यानेच मला केलाय लहानाचा मोठा. बाप माझा ईश्वरपेक्षा मोठा, त्यानेच मला केलाय लहानाचा मोठा. बापाचे उपकार किती सांगू तुम्हाला, बापाचे उपकार किती सांगू तुम्हाला. भाईदास माळी नमन करून वंदन करीतो त्या बापाच्या चरणाला. भाईदास माळी वंदन करून वंदन करीतो त्या बापाच्या चरणाला. बाप माझा, बाप माझा ईश्वरपेक्षा मोठा, त्यानेच मला केला ए लहानाचा मोठा. बाप माझा, बाप माझा ईश्वरपेक्षा मोठा, त्यानेच मला केला ए लहानाचा मोठा. सरकार जय खान.